हाय हॅलो नमस्कार, मी Sanjivani Kayande स्वागत करते अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर कशा आहेत सगळे? I hope सगळे मस्त मजेत असतील.
ਭੁੱਲਦੇ ਗੱਡੀ ਨੀਵੀਂ ਜੀ ਕਰਾ ਕੇ ਬਾਈ ਇੰਚੀ ਦੇ ਪਵਾ ਕੇ ਟਾਇਰ ਘੁੰਮਦੇ ਨੀ ਤੇਰੇ।
आजचा ब्लॉग खूप स्पेशल राहणार आहे, कारण की आज मी बनवणार आहे pav bhaji. कारण की माझी मम्मी आलेली आहे, तिने कधीच खाल्लेली नाही pav bhaji, त्यामुळे मी तिला आता खाऊ घालणार आहे. तर कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा आणि स्किप अजिबातही करू नका. बघा फ्रेंड्स, तर आम्ही इथं काढलेलं आहे हे पावभाजीसाठी सगळं भाज्या वगैरे. तर इथं घेतलेलं आहे मी एवढी गोबी थोडीशी आणि शिमला मिरची घेतलेली आहे आणि वाटाणे घेतलेले आहे, ताजे ताजे वाटाणे आहे ते, आणि इथं बटाटे घेतलेले आहे. तर आता हे साहित्य घेतलेलं आहे मी pav bhaji करा. पूर्ण व्हिडिओ बघत राहा पावभाजीचा. आता मी कशी बनवणार आहे, किती भारी बनवणार आहे ते तुम्ही नक्की बघत राहा आणि तुम्ही पण घरी ट्राय करा. मी कशी बनवली तशी पण ट्राय करा आणि वेगळ्या पद्धतीने पण तुमच्या पद्धतीने पण ट्राय करून बघा. बघू शकता तुम्ही गॅसवर कुकर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता आपल्याला थोडंसं गरम झालं की तेल, मग आपल्याला ह्या भाज्या त्याच्यात मिक्स करायच्या आहे आणि परतून घ्यायच्या आहे थोड्याशा तेलात. तर बघा आता तेल गरम झालेलं आहे थोडंसं, आता गरम झालेलं आहे. आता आपण लगेच अगोदर आपण बटाटे टाकून घेऊ. आता बटाटे टाकले आहे मी, बघा कसं वाजत आहे ते, खूपच तपलं आहे तेल. तर बघा आता मी त्याच्यात बटाटे टाकत आहे. मला टमाट्याचं लक्षातच नव्हतं, तर बघा आता मी टमाटे चिरायला लावत आहे. आहो ना, बघा आता आमच्या आहो टमाटे चिरून देत आहे आम्हाला, लय फास्ट काम करतायत ते. त्यांना म्हणलं थोडेसे चिरून द्या आम्हाला.
हम्म. बस का?
तर फ्रेंड्स आता बघा तर टमाटे कापून घेतलेले आहे. तर मस्त आता टमाटे कापलेले आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकू आणि त्याला धुवून घेऊ.
हम्म.
तर बघा फ्रेंड्स, त्याच्यामध्ये सगळ्या भाज्या वगैरे मी टाकून घेतलेल्या आहे, बघू शकता तुम्ही. टाकून आता त्याच्यामध्ये फ्राय केलेला आहे तेलामध्ये. आता आपण
पाणी आणलं नाही.
भाजीच्या वर येईपर्यंत, भाज्याच्या वर येईपर्यंत पाणी टाकणार आहे त्यामध्ये, कारण की ते पाण्यामध्ये शिजून निघतात.
माहिती असलं तर बोलणार नसतं नाही.
तर आता मी पाणी घेत आहे, बघू शकता तुम्ही आता इथं मस्त त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे आपल्याला, अजून पाणी वरती नाही आलेलं आहे अजून. तर चला आता आपण ना थोडंसं अजून पाणी टाकूया. भाज्याच्या वरती पाणी आलेलं आहे, आता आपण झाकण लावून घेऊ, कुकरला झाकण लावून घेऊ आता. तर बघा आता मी झाकण लावून घेतलेलं आहे. आता आपण त्याला शिजवून घेऊया. शिजल्यावर मग त्याची पेस्ट बनवायची आहे, मग तुम्हाला पुढची स्टेप पुढे दिसणार आहे. मी तुम्हाला दाखवते, पेस्ट करून घेतलेली आहे. आलू ते भाज्या वगैरे मिक्स केलेलं होतं, ते शिजायला टाकलं होतं, त्याचे मिक्स करून घेतलेले, पेस्ट करून घेतलेले आहे. तर बघा आता बघा इथं ह्या वाटीने मी त्याला असं चुरा केलेला आहे, त्याची पेस्ट बनवलेली आहे. बघा मस्त पेस्ट झालेली आहे त्याची. आता इथं आहो आमचे कांदा चिरत आहे, कांदा कापत आहे. बघा आमच्या आहो किती भारी हॉटेलसारखाच कांदा कापतात, हॉटेलमध्ये जसं कापतात तसं तिथं पण त्यानं तसंच काम केलेलं आहे, त्यामुळे परफेक्ट आहे. आमची बेबी बघा कशी मदत मदत करते. तर बघा आमचा किचन वट्यावर किती राडा आहे, बघू शकता तुम्ही किती राडा आहे. तर बघा फ्रेंड्स, आता मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे.
बघू शकता.
जसं तुम्हाला तिखट लागेल तसं काढत काढत चला. बघा 2-2.5 हे छोटा चमचा आहे, त्यामुळे मी 2-2.5 चमचे मिरची पावडर घेतलेली आहे. आणि आम्ही ही मिरची पावडर घरीच तयार केलेली आहे, तुम्ही दुकानातली पण टाकू शकता. आणि हा आहे pav bhaji मसाला, तो टाकत आहे मी. एक पुडी आता टाकलेली आहे, अजून एक थोडीशी टाकते, म्हणजे 1.5 पुडी टाकते. तुमच्या प्रमाणाने तुम्ही जेवढी टाकायची तेवढी टाकू शकता. बघा मी आता याच्यातले थोडे ठेवलेले आहे आणि थोडा सुहानाबाई मसाला टाकत आहे, चिकन मसाला. थोडासा टाकायचा काहीतरी. बघा मी टाकलेला आहे आता मस्त. आता त्याच्यामध्ये कांदा टाकणार आहे. कांदा पण बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा टाकलेला आहे. आणि मी आलू लसणाची पेस्ट घरीच तयार केलेली आहे, विकतची नाही आणलेली आहे. आता बघा ते पण टाकून देत आहे. तेवढेच मी माझ्या नवऱ्याचे 10 रुपये. आता इकडं मस्त सोनेरी कलर येऊपर्यंत कांदा तळून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता झालेला आहे सोनेरी कलर. आता आपण त्यामध्ये टाकणार आहे थोडीशी कोथिंबीर. आता कोथिंबीर टाकली ते मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता त्यामध्ये आपण मसाला मिक्स करायचा आहे. जो मसाला काढला होता आपण तो मिक्स केलेला आहे. आता बघा मिक्स करत आहे. मस्त त्याला तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी टाकलेलं आहे चमच्यामध्ये टाकत आहे. त्यामध्ये आपण फ्राय करून घेतलं तर ते आलू वगैरे ते भाज्या वगैरे मिक्स केले होत्या, ते फ्राय करून आता याच्यामध्ये टाकत आहे. मग आता मिक्स करून घेत आहे मी ते सगळं.
बघा आता मस्त मी मिक्स करून घेतलेलं आहे सगळं, सर्वच असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा स्वादानुसार मीठ टाकायचं आहे. मी 1 चमचा घेतलेला आहे, थोडंसं अजून टाकणार आहे मी, 1.5 चमचा टाकणार आहे. बघा 1.5 चमचा टाकून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आता मी त्याच्यात पाणी टाकत आहे. वाकडी बस. आपण जसं जसं शिजू येईल तसं तसं पाणी आटत चाललं याच्यामधलं. बघा आता हे एवढं पातळ आहे, त्याला थोडंसं शिजू दिलं ना ते एकदम घट्ट होऊन जाते. बघा फ्रेंड्स, 2 ग्लास पाणी टाकले तरी पण अजून घटच आहे. तुम्हाला जसं वाटलं तसं ठेवायचं, पातळ किंवा घट. कमी गॅसवर थोडंसं शिजू द्यायचं आहे. मग शिजल्यावर भारी टेस्ट येते. डायरेक्टच बंद नाही करायचं आहे, थोडंसं त्याला हे करून शिजून घ्यायचं आहे. फ्रेंड्स आता मी मस्त कोथिंबीर टाकत आहे.
बस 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 बस.
बघा फ्रेंड्स कशी दिसत आहे pav bhaji. तर बघा फ्रेंड्स आता आपली इथं भाजी आपण हे pav bhaji आपण आता शिजून घेतलेली आहे. तर बघा किती भारी झालेली आहे. तर अजून आपण वरतून कोथिंबीर टाकूया. तर फ्रेंड्स आता आपण आपली pav bhaji रेडी झालेली आहे. तर मी ताट बनवलेलं आहे, तर ते तुम्हाला दाखवते मी आता. तर चला, तर बघा ही आहे pav bhaji. तर कशी झालेली आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण ट्राय करून बघा आणि टेस्ट सांगा मला कशी झाली ते. तर इथं पाव ते याच्यामध्ये बटरमध्ये फ्राय करून घेतलेला आहे तव्यावरती. इथं कांदा कापून घेतलेला आहे, इथं लिंबू घेतलेला आहे. मस्त आता खाणार आहे आमचे आहो आणि आमचे आहो सांगणार आहे टेस्ट कशी झालेली आहे. तर आता मी तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि बेल आयकॉन बटन क्लिक करा. बघा आता मस्त आहो टेस्ट करत आहे.
तर बघा खाऊन बघू आपण, टेस्ट करू कशी झाली कशी नाही.
लिंबू नव्हते पिळले त्यांनी,
तर लई दिवसाबाद खातोय आता, संजून बनवली, बघू कशी झाली.
माझ्या तोंडाला पाणी सुटत आहे.
तर बघा मित्रांनो, टेस्ट करतोय. एकच नंबर, मस्त झाली.
खरंच का?
जमती संजूला pav bhaji बनवायला. ठीक आहे, बरी आहे, <clears throat> मस्त तेज झाली पुन्हा, एक नंबर. तिने बनवली, तिला खाऊ घालतोय, मेहनत केली तिनं, तर एक घास तर बनतोस.
घाम काढला,
तिला खाऊ घालतो मी. कशी झाली?
मस्त झाले, टेस्ट वगैरे मस्त आलेली आहे.
मस्त झाली.
तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, घ्या काळजी.